Welcome to Rashmi's Rasoi. Happy new year to all my dear subscribers. आज आपण नवीन वर्षाची सुरुवात म्हणून अलिबाग स्पेशल असं पोपटीची रेसिपी बघणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? आपण आज अलिबागला आलो आणि अलिबागला आल्यावर वेगळी काहीतरी रेसिपी नेहमीच करत असतो, त्यामुळे आज मी अलिबाग स्पेशल असं पोपटीची रेसिपी दाखवणार आहे. पोपटीमध्ये व्हेज आणि नॉनव्हेज दोन्ही रेसिपी आपण बघणार आहोत. तर चला मग इन्ग्रेडियंट्सकडे वळूया. व्हेज पोपटी बनवण्यासाठी हा बघा अगदी गावठी वालाच्या शेंगा घेतल्यात, हे मक्याचे कणसं घेतली आहेत, नंतर तुरीच्या शेंगा, हरभरे पण घेतलेत, ऑप्शनल आहेत. हे छोटे बटाटे घेतले, त्याला थोडं पोक करून घेतले. नंतर रताळ्याचे तुकडे आणि हा कोनफळ आहे. हे कोनफळ आणि रताळं ऑप्शनल आहे, पण खूप छान टेस्ट येते. नंतर मीठ वापरणार आहोत, ते पण जाडं मीठ. नंतर नॉनव्हेजसाठी आपण हे दोन किलो चिकन घेतलंय, चार अंडी यूज करणार आहोत, दोन चमचे आलं लसूण पेस्ट, एक लिंब, चाट मसाला दोन चमचे, तीन ते चार चमचे घरचा आगरी कोळी मसाला, चवीप्रमाणे मीठ आणि एक चमचा हळद यूज करणार आहोत. सर्वात आधी शेतातना आपण हा बांबुर्डीचा पाला काढून घेणार आहोत. ह्या पोपटीचं मेन इन्ग्रेडियंट्स म्हणजे हा बांबुर्डीचा पाला आहे. हा बघा, हा इझिली इथे शेतात किंवा शेताच्या बाहेर रस्त्यावर आपल्याला मिळतो आणि ह्याचाच टेस्ट त्या चिकनमध्ये किंवा ह्या पोपटीमध्ये उतरतो, त्यामुळे हा भरपूर पाला आपण यूज करणार आहोत. ही पोपटी आपण पातेल्यात न करता ह्या मातीच्या मडक्यामध्ये करतो, त्यामुळे व्हेज आणि नॉनव्हेज मी वेगवेगळ्या मडक्यात करणार आहे. त्यासाठी आपण दोन मडकी घेतली आहे आणि ही केळीची पानं आपण चिकन ह्याच्यामध्ये रॅप करून ती पोपटी बनवणार आहोत, म्हणून ही केळीची पानं मी घेतली आहेत. सर्वात आधी आपण हे सर्व व्हेजीज एकत्र करूया. तुम्ही हे लहान बटाट्याच्या ऐवजी मोठे बटाटे घेतले तरी चालू शकतात, फक्त कट करून घ्या. नंतर यात आपण जाडं मीठ वापरणार आहोत, म्हणून दोन मूठभर एवढं मी जाडं मीठ घेते. तुम्ही पण जाडं मीठच वापरा, त्यांनी खूप छान फ्लेवर येतो ह्याला. आणि एक चमचा एवढी हळद वापरायची आहे. आता हे सर्व इन्ग्रेडियंट्स आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत.
हे बघा, हे सर्व इन्ग्रेडियंट्स आपण मीठ आणि हळद लावून तयार करून ठेवलं. आता नॉनव्हेजची तयारी करूया. हे बघा, दोन किलो चिकन स्वच्छ धुवून घेतले आपण. ही हळद, नंतर हा घरचा आगरी कोळी मसाला आहे, हा नसेल तर तुम्ही लाल मिरची पावडर आणि गरम मसाला देखील वापरू शकता, पण चाट मसाला आवर्जून ॲड करा, त्यांनी खूप छान फ्लेवर येतो आपल्या ह्या चिकनला. आलं लसूण पेस्ट आहे आणि एक पूर्ण लेमन आपण घेणार आहोत. आता हे सर्व इन्ग्रेडियंट्स ॲड केल्यावर हे व्यवस्थित आपल्याला मॅरिनेट करून घ्यायचं आहे. सगळे मसाले आपण लावून घेतले, पण तुम्ही बघितलं असेल मी मगाशी मीठ नव्हतं ॲड केलं. आता मीठ ॲड करते, म्हणजे जास्त पाणी लगेच सुटणार नाही म्हणून. हे मीठ चवीप्रमाणे आणि दोन चमचे एवढं तेल घेतले आपण आणि याला व्यवस्थित आता मॅरिनेट करूया आणि एक दहा ते पंधरा मिनिटासाठी रेस्ट करण्याकरता ठेवून देणार आहोत. पंधरा मिनिटं झालेत, आपण हे चिकन मॅरिनेट करून ठेवलेलं. आता हे केळीच्या पानाचा एक तुकडा घेतलाय, ह्यात आपण दोन ते तीन पीस असे रॅप करून घेणार आहोत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही धाग्याने बांधलं तरी चालेल आणि नाही बांधलं तरी हरकत नाही. हे बघा, हे असं रॅप करायचं आहे आणि हे असेच ठेवणार आहोत. सर्व चिकनचे पीसेस मी असेच तयार करून घेते. हे बघा, एक एक करून हे सर्व आपले चिकनचे पीस ह्या केळीच्या पानात बांधून झालेत. आता हे आपण मडकीमध्ये भरून घेणार आहोत. सर्वात आधी आपण हे एक म-, मातीचं मडकं घेतलंय, ह्याच्यात आहे ना व्यवस्थित आपण हा पाला रचून घ्यायचा आहे. म्हणजे पाला रचला तर त्याचा फ्लेवर पण छान त्या चिकनला किंवा व्हेजला येतो, पण आ, ते आपलं चिकन आहे ते करपलं जाणार नाही, म्हणजे डायरेक्ट त्याला आगीचा शेक लागणार नाही, म्हणून हा आपण पाला रचून घेतो सुरुवातीला. हा बघा, अशा पद्धतीने हा आपला पाला रचून झालाय. आता एक एक करून हे जे आपण चिकन रॅप केलंय ह्या केळीच्या पानात ते ठेवणार आहोत. हे बघा, जवळपास आपले सगळेच हे केळीच्या पानात रॅप केलेले चिकन ठेवलेत. आता ही चार अंडी मी ठेवणार आहे मधोमध. आता त्याच्यावर पुन्हा आपण हे जे एक चिकनचं हे राहिलेलं ते पण भरून घेऊया आणि त्याला आता आपण ह्या परत बांबुडीच्या पाल्यानी व्यवस्थित कव्हर करून घेणार आहोत. घट्ट असं कव्हर करून घ्यायचं, म्हणजे जेव्हा हे माठ आपण पालतं घालू आगीवर तेव्हा ते निघता कामा नये म्हणून.
हे बघा, हे मातीचं मडकं व्यवस्थित आपण सील करून घेतलंय. आता अशाच पद्धतीने व्हेजचं मडकं पण आपण बनवून घेणार आहोत. अशाच पद्धतीने दोन्ही हे आपले माठ तयार झालेत. आता आपण पोपटीसाठी हे बाहेर घेऊन जाणार आहोत. आज आपण मजा म्हणून घरातल्या सर्वांनाच हा पोपटीचा व्हिडिओ बनवताना इन्व्हॉल्व करणार आहोत. सुक्या पानांचा थोडा थर रचून झाला की एक एक करून ही सर्व मडकी आपण ह्याच्यावर पालथी घालून ठेवणार आहोत. नंतर त्याच्या चारी बाजूनी आपण नारळाच्या सुक्या झावळ्या व पेंडा व्यवस्थित रचून घेणार आहोत. आता ह्याची विस्तव पेटवून आपण अर्ध्या तासासाठी ही पोपटी व्यवस्थित तयार करून घेणार आहोत. पोपटी तयार होईपर्यंत आम्ही सर्वांनी तिथे बसल्या बसल्या गाण्याची मैफिल रंगवली. अर्धा तास झालाय, तुम्ही बघू शकता पूर्ण आपली आगीचा विस्तव कमी झालाय आणि आता आपली ही पोपटी पण तयार झाली आहे. एक एक करून ही सर्व मडकी आपण काढून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता ही मडकी काढल्यावर पण त्या भांबुर्डीच्या पाण्याने आपण जी मडकी सील केलेली ती व्यवस्थित जशीच्या तशीच आहेत. आता आपण त्या मडक्यावरचा सील केलेला पाला काढून घेऊया आणि चिकनचे पीस तयार झालेत का चेक करून घेऊया. तुम्ही बघू शकता अगदी बघूनच कळतं का चिकन अगदी व्यवस्थित आपलं तयार झालंय. आता अशाच पद्धतीने सर्व चिकन मी काढून घेते. तुम्ही बघू शकता चिकन बरोबर अंडी पण अगदी व्यवस्थित तयार झाली आहेत. आता आपण नॉनव्हेजची पोपटी केळीच्या पानाच्या एका बाजूला ठेवून घेते आणि दुसऱ्या बाजूला आपण व्हेजची पोपटी तयार झाली आहे ती ओतून घेणार आहोत.
तुम्ही बघू शकता हा पाला काढून घेतल्यावर हे बघा तुम्हाला ओतून दाखवते, अगदी व्यवस्थित अर्ध्या तासात आपलं पूर्ण व्हेज पण व्यवस्थित शिजलंय. आता दोन्ही गोष्टी आपल्या रेडी झाल्यात. आता आपण ह्या सर्व करून घेऊया. तुम्ही बघू शकता अगदी गावठी पद्धतीने तयार केलेली ही पोपटी खूप टेस्टी झाली आहे. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.